नमस्कार, welcome to my mini vlog. तर आज शेअर करते बेसनाचं झणझणीत आणि चटपटीत असं खमंग वऱ्हाडी पिठलं. कधी कधी बघा हिरवं भाजीचं घरी राहत नाही किंवा मग कधी कधी हिरवं भाजीचं खायचंच मन करत नाही, अशा वेळेला या प्रकारचं पिठलं आपण नक्कीच बनवू शकतो. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घेतल्या, लिंबू घेतला आणि दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांद्यांना छान असं बारीक चॉप करून घेतलाय आणि मिरची, लसूण आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालून जाडसर बारीक असं वाटून घेतलंय. आणि बघा जे भाजलेलं बेसन होतं तर ते बेसन एका भांड्यामध्ये काढून घेतलं मी आणि त्याच कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलं. जिरं तडतडला की त्यानंतर मग कढीपत्ता घातला आणि त्यानंतर मग मिरची, लसण आणि जिऱ्याची जी पेस्ट मी बनवलेली होती तर ते घातली. त्यांना चांगलं असं परतून घ्यायचं. त्यानंतर मग चॉप केलेला कांदा घातलाय. कांदासुद्धा छान ब्राऊन रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता जे बेसन मी भाजलेलं होतं तर त्याला ना पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या राहायला नको. आता बघा जे कांदे मी घातलेले होते फोडणीमध्ये तर ते सुद्धा छान असे गुलाबी रंगावर झाले आहेत. त्यामध्ये मीठ घातलं, हळदी घातली आणि तिखट घातलं. तिखट ऑप्शनल आहे, नाही घातल्यास अतिउत्तम, कारण रंग छान असा पिवळा येतो. त्यानंतर बघा ते छान परतले की त्यामध्ये ढवळलेलं बेसन घातलं, म्हणजे मिक्स केलेलं बेसन घातलं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं. अर्धा लिंबू पिळून घेतला. जर तुम्हाला आंबट जास्त आवडत असेल तर लिंबूचं प्रमाण तुम्ही जास्त टाकू शकता आणि चांगलं घट्ट येईपर्यंत ढवळून घ्यायचं. तर अगदी मस्त छान असं झणझणीत पिठलं बनून तयार झालेलं आहे. मक्याच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.